श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सात सप्टेंबर रोजी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण झाले. आता एकवीस सप्टेंबर रोजी वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ग्रहणाची वेळ, सूतक काळ, बारा राशींवरती सूर्यग्रहणाचा कोणता परिणाम होणार आहे, त्याचबरोबर अशा कोणत्या पाच राशी आहे ज्यांच्यावरती अमृताचा वर्षाव होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, कोणते नियम या सूर्यग्रहणामध्ये आपल्याला पाळायचे आहे, हे सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का किंवा दिसणार नाही, अशी अनेक सूर्यग्रहणाबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम सूर्यदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून सूर्यदेवाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. सप्टेंबर महिना हा खूप खास महिना मानला जातो, कारण एकीकडे हा महिना पितृपक्षापासून शारदीय नवरात्रीपर्यंत आहे, तर दुसरीकडे चंद्रग्रहणाव्यतिरिक्त या महिन्यात सूर्यग्रहणही होत आहे. अलीकडचे वर्षातील हे शेवटचे चंद्रग्रहण झाले. भारतात हे चंद्रग्रहण दिसले, ज्यामुळे पुढील सहा महिन्यांसाठी बारा राशींच्या जीवनात निश्चितच काही प्रकाराचा परिणाम दिसून येऊ शकतो. याचवेळी वर्षातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण देखील या महिन्याच्या शेवटी होणार आहे. वर्षातील हे शेवटचे सूर्यग्रहण कोणत्या दिवशी होणार आहे, भारतात हे दिसणार आहे का, ते आता आपण बघूया. तर बघा, पंचांगानुसार वर्षातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण हे अमावस्या तिथीला म्हणजेच रविवार एकवीस सप्टेंबर रोजी होईल. हा दिवस सर्व पितृ अमावस्या देखील म्हणून साजरा केला जातो. यासोबतच दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्राला सुरुवात होते. एकवीस सप्टेंबर रोजी होणारे हे सूर्यग्रहण रात्री अकरा वाजता सुरू होईल आणि पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांनी संपेल. सप्टेंबर महिन्यातील दुसरे हे सूर्यग्रहण हे खंडग्रास सूर्यग्रहण आंशिक स्वरूपामध्ये असणार आहे, त्यामुळे ते रात्रीच्या वेळी होत असल्याने ते भारतामध्ये दिसणार नाहीये. जरी हे सूर्यग्रहण भारतात दिसले नाही तरीही ते दक्षिण प्रशांत महासागर, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, दक्षिण महासागर, पॉलिनेशिया, मेलानेशिया अशा अनेक ठिकाणी हे सूर्यग्रहण दिसणार आहे. जेव्हा सूर्यग्रहण होते तेव्हा सूतक काळ त्याच्या बारा तास आधी सुरू होतो, जो ग्रहणानंतर संपत असतो. या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करण्यास मनाई असते. तसेच मंदिरांचे दरवाजे देखील बंद या दिवशी ठेवण्यात येते. याशिवाय गर्भवती महिलांनी विशेष काळजी घेणे आवश्यक असते. पण हे आंशिक सूर्यग्रहण असल्याने ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळ देखील भारतात वैध राहणार नाहीत. सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्य हा कन्या आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात असेल. अशा परिस्थितीत बारा राशींच्या जीवनावर त्याचा काही ना काही परिणाम हा दिसून येऊ शकतो.
जेव्हा चंद्र हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो तेव्हा पृथ्वीवर चंद्राची सावली पडते आणि या सावलीतून दिसणाऱ्या स्थितीला सूर्यग्रहण म्हणतात. सूर्यग्रहणाबद्दल फार पूर्वीपासून नोंदणी ह्या आपल्याकडे आढळतात. सूर्यग्रहणी अमावस्येच्या दिवशी दिसते, परंतु सर्वच अमावस्या दिवशी सूर्यग्रहण दिसत नाही, कारण सर्वच अमावस्येच्या दिवशी पृथ्वीची कक्षा आणि चंद्राची कक्षा एका रेषेत येत नाहीत. पृथ्वीच्या कक्षेत आणि चंद्राच्या कक्षेत पाच अंशाचे किंवा त्यापेक्षा जास्त अंतर असते, परंतु अमावस्येला चंद्राची कक्षा आणि पृथ्वीची कक्षा एका रेषेत येते, त्या अमावस्येला सूर्यग्रहण होत असते. आता आपण बघूया की कोणत्या राशींवरती कसा परिणाम होणार आहे ते, आणि त्यानंतर आपण बघूया की कोणत्या पाच राशी ज्या आहेत तर त्यावरती धनाचा वर्षाव जो आहे तर तो होणार आहे. सर्वात पहिली रास असणार आहे ती म्हणजे मेष रास. यामुळे काय होणार आहे ते कामाचा तणाव वाढणार आहे, आरोग्याच्या बाबतीत विशेष काळजी घ्यायची आहे, कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढू शकतात. वृषभ रास, प्रेम संबंध, सर्जनशीलतेच्या क्षेत्रात संभ्रम, वित्तीय गुंतवणुकीत जोखीम, विद्यार्थ्यांना कामात अडचण अशा अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. मिथुन रास तर घरघरातील किंवा मालमत्तेच्या समस्या उद्भवू शकतात. काम घर दरम्यान संतुलन चुकू शकतं, भावनिक अस्थिरता जाणवू शकते. पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. सहोदर किंवा संवादाच्या बाबतीत अडथळे तयार होऊ शकतात. लहान प्रवास किंवा संभाषणात गैरसमज, कामात विलंबना अशा अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. सिंह रास, आर्थिक खर्च, बचतीमध्ये कमी, कौटुंबिक वातावरण उष्णता आणि आत्मविश्वासात उतार चढाव अशा अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे कन्या रास. स्वतःच्या आरोग्य व कामाच्या क्षेत्रात बदल होऊ शकतात. प्रतिष्ठा, आत्मविश्लेषण यावरती अनेक संकटे येऊ शकतात. काही वाट बघण्याची स्थिती तुमच्याकडे येऊ शकते. तुळा रास, मानसिक ताण, निर्णय घेण्यात अडचणी, आर्थिक परिणाम, अपेक्षापेक्षा मंद, संबंधात सूक्ष्म संघर्ष अशा अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. सामाजिक व मित्रमंडळी संबंधात बदल, कामात अपेक्षित मान आणि बक्षिसे मिळण्यात अडथळे, कष्ट अधिक प्रमाणामध्ये असू शकतात. पुढची जी रास आहे ती म्हणजे धनुरास. करिअर व सार्वजनिक प्रतिष्ठेत अनिश्चितता, कामाच्या परिवर्तनाची शक्यता, कौटुंबिक वाडी होऊ शकतात, दुःख संकटे येऊ शकतात. मकर रास, उच्च शिक्षण, प्रवास, भागीदारी व करिअरमध्ये अडथळे, विश्वासाचे प्रश्न, विचार वाटाड्यांमध्ये तणाव येऊ शकतात. कुंभ रास तर अचानक खर्च, आरोग्य समस्या, भावनिक ताण, प्रवासात अडथळे, कामात अकार्यक्षमता अशा अडचणी येऊ शकतात.
मीन रास भागीदारी, विवाह करारामध्ये अडचणी, कानुनी किंवा कायदेशीर बाबतीत विलंब, समज गैरसमज वाढू शकतात. या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या अशा राशींवरती येऊ शकतात. आता त्यानंतर आपण बघूया की आर्थिक संधी कोणत्या राशींना कोणता फायदा जो आहे तर तो होणार आहे. या सूर्यग्रहणानंतर आर्थिकदृष्ट्या काही शुभयोग निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे ह्या राशींना त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो होऊ शकतो. त्यामध्ये पहिली जी रास आहे ती म्हणजे कन्या रास. आणि या ज्या पाच राशी मी तुम्हाला सांगणार आहे त्यांच्यावरती अमृताचा वर्षाव, धनवर्षाव आणि ज्या काही त्यांच्या इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. पहिली रास असणार आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीला ग्रहण स्वतःच्या राशीत असल्याने कामातील बदल, स्वास्थ्यात सुधारणा, व्यवसायात सुव्यवस्था या गोष्टींमुळे दीर्घकालीन आर्थिक फायदा होऊ शकतो. पुढची जी रास आहे ती म्हणजे मिथुन रास. या मिथुन राशीला फायदा कसा होणार आहे तर घर, मालमत्ता तसेच जादा जबाबदाऱ्या स्वीकारल्यास काही आर्थिक अंदाजे लाभ मिळू शकतो. पुढची जी रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीला अशा पद्धतीने फायदा होणार आहे की मित्र मंडळी, सामाजिक संपर्कात सुधारणा केल्याने किंवा काम करताना प्रयत्न जास्त केल्याने आर्थिक वाढ होण्याची शक्यता आहे. धनु राशीला फायदा होणार आहे पुढचा तो म्हणजे करिअरमध्ये प्रतिमानुसार बदल झाले किंवा सार्वजनिक कामात मान मिळेल व आर्थिक संधी ज्या आहेत तर त्या वाढू लागू शकतात. तर अशा ह्या पा चार ज्या राशी आहेत त्यानंतर पुढची जी रास असणार आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीला करिअरमध्ये पूर्ण यश मिळणार आहे. त्याचबरोबर अडलेली पैसे जे आहेत तर ती मिळण्याची देखील शक्यता आहे. अशा पद्धतीने ह्या ज्या पाच राशी आहे या पाच राशींना खूप चांगला फायदा जो आहे तर तो या सूर्यग्रहणाचा होणार आहे. त्यामुळे जर तुमची यामध्ये रास असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.